अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात दत्तांचे अवतार. आणि आज आपण अशा भक्ताला भेटायला आलो आहे. ते दत्तसेवक आहेत, दत्त भक्त आहेत आणि ते या मार्गाकडे कसे वळाले, त्यांचा परिचय काय ते आपण पहिले जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की पहिले तुमचा परिचय मला द्या थोडक्यात.
माझं नाव गोकुळ उगले, राज्य राखीव पोलीस बल, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी दोन हजार सात पासून कार्यरत आहे.
हम्म हम्म. बरं, ओके. आणि पोलीस दलात तुम्ही आहात आणि पोलीस दल तर सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला कशा कशा लोकांसोबत तुम्हाला जे संपर्क येतो, गुन्हेगार असेल कोणी असेल, तर मग तुम्ही त्या तिथं काम करत असताना अध्यात्माकडे तुमचं म्हणजे कसं वाटचाल झाली?
अध्यात्माकडं म्हणलं तर हे पहा, ज्यावेळेस आपण संसारिक व्यक्ती असतो, कुठंतरी संसाराला किंवा कुठंतरी ब्रेक झाला किंवा काहीतरी अडचण आली तरच आपण अध्यात्म हा मार्ग शोधत असतो.
हा हा. हम्म हम्म. हम्म हम्म. दुःख एखादा फटका बसल्याशिवाय.
दुःख आलं तरच, हा दुःखाशिवाय कुठलाच व्यक्ती सहजासहजी जाणार नाही.
हा, कुठेच. हा हा. अगदी तुम्ही म्हणजे मर्मच सांगितलं की अध्यात्माकडे वळतो का माणूस.
हा हा म्हणजे प्रमाण त्याचं एक नव्वद टक्के लोक, समजा तुमचा संसार जर चांगला चाललाय तर काय गरज आहे देवाची?
हा, राम, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नाही तो कोण येणार, काय गरज आहे याची? बरोबर.
म्हणजे तुमचा एन्जॉय मधला जो वेळ आहे तो देवासाठी किंवा अध्यात्मासाठी कोण खर्च करेल सध्याच्या कलियुगात, कलियुगामध्ये.
नाही नाही, स्वतःहून तो कोणीच नाही करणार. बरोबर आहे. तर मग तुमचं कसं आहे म्हणजे इकडं?
तर आम्हाला पण असंच माझ्या आईला हार्ट अटॅक आला होता दोन हजार वीसच्या एंडिंगमध्ये, डिसेंबरमध्ये.
बरं. हम्म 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 हम्म.
तर त्यावेळेस सिग्मा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना एक चोवीस तास तर ती स्टेबल नव्हती.
बरं बरं.
त्यावेळेस इथं बघणारा तर समजा मीच मागं पुढं होतो आणि कोणाला मी हे कळवलं पण नाही की बाबा आई कोणत्या स्टेजला सिरियस आहे किंवा काही घरी वडिलाला वगैरे कोणाला सांगितलं नव्हतं.
हम्म हम्म. बरं
मग वेळ अशी आली की फक्त प्रश्न राहायचा, म्हणजे माझा परिवार जे आहे ते येडूश्वरी येरमाळा ह्या देवीची आई सेवा करायची माझी.
बर बर.
तर सेवा करत असताना मग मी तिच्यावर संकट एक टाकलं की बाबा तुझा भक्त आहे, एवढ्या संकटात आहे, मग ह्याच्यातून बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखव.
हा हा. हम्म हम्म. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हा. हम्म
मग आता समजा मार्ग काय असतं, दुःखाचा माणूस फार वेडा असतो, तो कुठल्याही क्षणाला कोण काय सांगेल त्या गोष्टी करण्यास तयार असतो.
हम्म. बरोबर आहे.
मग असंच देवीवर मी माझा भार पूर्ण टाकून दिला आणि तसा मग फेसबुक बघत असताना म्हणा किंवा ऑनलाईनमध्ये दत्त महाराजाविषयी माहिती भेटत गेली मला.
हम्म हम्म.
त्याच वेळेमध्ये योग असा आला की गुरुचरित्र वाचल्यानं घरातील संकट किंवा जे आपल्यावर काय प्रश्न आहेत तो सुटण्यासाठी बाबा गुरुचरित्र हा ग्रंथ फार प्रभावी आहे अशी मला ती माहिती येत गेली.
बर. हा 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 बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म. बरं बरं.
मग ती माहिती जर समजा डिस डिसेंबर एंड झाला ते झालं.
एंड हा
मग आईला हे आईला परत स्टेटमेंटसाठी बोलवलं आणि डॉक्टरनं सांगितलं होतं की यांचा बायपास करावाच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही.
म्हणजे आ- बरं बरं. करावं लाग करावंच लागेल. ओके. हम्म हम्म हम्म.
चार ब्लॉकेज दाखवले होते.
बापरे.
तर मग त्या पिरियडमध्ये मग मी गुरुचरित्राचा हे करावं म्हणून म्हणजे माझ्या मनात मनात येऊ लागलं किंवा लोकांना एवढे कडक अनुभव येतात म्हणजे आपण एखादा करून बघायला काय, फक्त वाचन करायचे एक सात दिवस.
पारायण करू असं मनात आलं तुमच्या. हा हा. म्हणजे तुम्ही अनुभव असं फेसबुकवर वगैरे असं वाचत होतात का तेव्हा त्या दरम्यानच?
हा वाच हा त्याच दरम्यानमध्ये मग जून जुलैमध्ये बोलवलं होतं परत बायपाससाठी.
ओके. हम्म हम्म.
त्यांनी डायरेक्ट पूर्ण लिस्ट दिली, एवढ्या एवढ्या टेस्ट करून तुम्ही डायरेक्ट बायपास करण्यासाठीच ऍडमिट व्हा.
ओके.
मग मी म्हणलं चरित्राचं पारायण करू आणि नंतर आपण बायपाससाठी जाऊ.
हम्म हम्म. बरं.
तर मी सात दिवसाचं महाराजाच्या कृपेनं गुरुचरित्राचं पारायण पूर्ण केलं.
कुठे गेलं सर ते?
घरामध्येच केलं, घरातच.
घरातच केलं. कोणाचं मार्गदर्शन वगैरे घेतलं?
मार्गदर्शन काहीच नाही, काही नाही, फक्त फेसबुक फेसबुकला एवढंच होतं.
हा हा. फेसबुकच आपलं. बरं. म्हणजे तुमच्या देवीनेच तुम्हाला एक मार्ग म्हणजे सांगितला की बाबा असं तुम्ही.
हा देवीनं मार्ग म्हणजे तसं तो गुरुचरित्रात पण एक भक्ताला ज्यावेळेस हे झालंय त्यावेळेस तुळजापूरच्या देवीनं सरस्वती स्वामी महाराज gandgapur या ठिकाणी पाठवलेले,
हा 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 हा. वा वा. हा.
तो अनुभव त्याच्यामध्ये आहे आणि तो माझ्यासाठी तो घडला, सेम कॉपी माझ्यासाठी ती घडली होती.
बरं. आणि सहज तुम्हाला सेम कॉल करा. वा, क्या बात आहे.
मग ते पारायण झालं आणि मी हॉस्पिटलला चेकिंगसाठी परत गेलो.
हा. हम्म हम्म हम्म.
तर ते ज्या डॉक्टरांनी नंतर एन्जिओग्राफी वगैरे करून पाहिली तर ती जे डॉक्टरची बोल होती त्यावेळेस माझ्या डोळ्यातून अक्षरशः धारा येत होते की आता तुम्हाला बायपास करण्याची गरज नाही.
हम्म. <laughs> वा वा, श्री गुरुदेव दत्त. <laughs> हा
मग मी तिथून पुढं महाराजांच्या सेवेमध्ये सेवा कशी असते, काय करावी लागेल, समजा करताना काय चुकतं का.
हा हा.
आणि दत्त संप्रदायामध्ये काय होतं माहिती का, दत्त महाराजाची सेवा फार कडक येत कडक येत असं लोकांना अनुभव आहे.
हम्म हम्म हम्म. हा बरोबर आहे, ऐकलंय आपण पण, बरोबर.
मग त्याच्यामुळं येणारा साधक तिथपर्यंत पोहोचत नाही.
हम्म हम्म.
नको बाबा महाराजांच्या हा चुकलं तर, पण महाराजांना आपण समजा शरण गेलं किंवा महाराज चुकलं तरी आपण माणूस आहेत ना,
काही चुकलं तर आपलं भीती असते, बरोबर आहे. हा हा. शेवटी माऊलीच येते.
बाबा तुम्ही मार्ग दाखवा त्यानुसार आम्ही पुढं पुढं चालू.
अं, हा हा. बरोबर आहे.
मग बऱ्याच दिवसानंतरचा तो जो योग होता, पारायण झाल्यानंतर पारायणाच्या दुसऱ्याच दिवशी मला gandgapur या ठिकाणी जाण्याचा योग आला.
हम्म. बापरे बाप.
सगळं घडवूनच आणलं होतं, म्हणजे महाराजच घडवून.
महाराजांनी म्हणजे ते हा
हा, तुमची श्रद्धा, तुमची अ, साधना ते हे करत होता.
कोरोना कोरोना पिरियड संपत म्हणजे चालू कमी जास्त होताच.
हा हा हा. हम्म हम्म.
त्या पिरियडमध्ये आउट ऑफ स्टेटमध्ये म्हणजे चालू आहे मंदिर, नाही चालू आहे, शंका मनात होत्या.
बरोबर आहे.
पण प्रश्न असा झाला, इथून निघायचं महाराजाच्या दर्शनासाठी जायचं, असेल चालू तर नेतील, नसता परत येऊ.
हम्म हम्म. बरोबर आहे ना.
अशा ह्यानं मी इथून निघलो.
हम्म हम्म.
रात्री पाच साडेपाच वाजता आपल्या संभाजीनगरवरून निघलो. फोर व्हीलर करून आम्ही आमचे एक दोन मित्र वगैरे आम्ही इथून निघलो.
संध्याकाळी साडेपाच वाजता. बरं. हा. हम्म हम्म.
गावाकडून मी माझ्या भावाला पण घेतलं. म्हणलं समजा आपण चाललो होतोच तर सोबत.
बरोबर आहे, गाडी आहे, जागा पण असते, बरोबर आहे.
हा, मांजर सोंब्याच्या पुढे गेल्यापासून एवढा पावसाची सुरुवात झाली.
हम्म
ड्रायव्हिंग मी स्वतः करू लागलो.
हम्म
पावसामध्ये नेट कनेक्ट होत नव्हतं आणि माहिती फक्त महाराजाकडे जाण्याची, तुळजापूर इकडून असं जायचं एवढंच माहिती होतं, अधुरी माहिती होती आमच्याकडे की पूर्णपणे रस्त्याची माहिती नव्हती, काहीच नव्हतं.
हम्म. हा, बरोबर आहे. तेव्हा मला वाटतं धुळे सोलापूर मार्ग पण तयार झालेला नव्हता I think ना, झाला होता.
नाही झाला होता काही काय मध्ये मध्ये काम चालू होतं.
Okay okay. हम्म हम्म.
तुळजापूरवरून मग आम्ही gandgapur नळदुर्ग मार्गे गेलो.
बरं.
तेवढ्या पावसामध्ये रात्री बारा एक वाजता नळदुर्ग या शहरामध्ये आम्ही रस्ता चुकणार होतो.
हम्म. <laughs> हा.
तर त्या ठिकाणी रात्री फळं विकणारा व्यक्ती भेटेल का बारा वाजता पावसामध्ये?
नाही नाही, <laughs> बरोबर आहे ना, शक्यच नाही एवढं रात्री कोण म्हणजे.
हा, पावसात फळं कोण विकेल?
बरोबर आहे ना, बरोबर.
मांजर सुंब्यापर्यंत पासून आम्हाला चहा पिण्यासाठी सुद्धा कुठं हॉटेल उघडं दिसलं नाही.
<laughs>
आणि जिथं आम्ही रस्ता चुकणार होतो तिथे एक फळाचा गाड्यावाला छत्री घेऊन आम्हाला म्हणला, बा इकाल्या रस्त्यानं जा.
हा हा. अरे अरे वा वा, काय अनुभव आहे सर. <laughs> अंगावर काटे आले सर अनुभव ऐकून.
त्या
<laughs>
त्या रस्त्यानं आम्ही मग परत पुढचा रस्ता करत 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 गेलो.
वा.
तर महाराजांच्या तिथं समजा मंदिर चालू आहे नाही प्रश्न मनात.
हम्म हम्म हम्म. हम्म. हा हा.
पूर्ण आम्ही चार वाजता मंदिराच्या दारात गेलो.
हम्म.
मंदिरापासून अगदी जण आमची वाट बघतात असे भाविक म्हणजे त्याची पुजारी होते असं भासलं आम्हाला. चला चला लवकर या म्हणजे महाराजांच्या चरणांचं पादुकांचं चंदन वगैरे हे लेपन चालू आहे, दर्शनासाठी या तुम्ही.
अरे खरंच ना, म्हणजे तुमचीच वाट बघत होता, त्यांना माहिती की बाबा महाराजांनी सांगितलं असेल की आमचे भक्त येतात.
हा, आणि आम्ही भेट होत ना, आम्ही भेट होतो चाललो.
पण पहिल्यांदा चालले ना सर तुम्ही, वाटणारच थोडं.
आणि कोरोना पिरियड होता, मध्ये बाहेरच्या भक्तांना येऊ देतेत का नाही त्याची माहितीच नाही ना मला.
हा बरोबर आहे. नाही बरोबर.
मग तो अनुभव सुंदर आला.
खूप खूप छान सर.
आणि दुपारची बारा वाजताची जी वेळ होती, आरती असती महाराजांची तिथं.
हम्म हम्म हम्म.
काहीतरी प्रसादासाठी प्रत्येक साधक वाटत वाटत असतो तिथं माधुकरी मागण्याला फार महत्व आहे.
हम्म हम्म हम्म.
मग मी आणि भावानं पण आमच्या हा भिक्षा महाराजा जे महाराजांचं जे पादुकाचं आहे मंदिर तिथून संगमावर महाराज पहिले अनुष्ठान करायचे.
मधुकरी म्हणजे भिक्षा का? हा हा. हम्म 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 हम्म
तीन किलोमीटर अंतर आहे ते. मग त्या तीन किलोमीटर दुपारी बारा वाजता महाराज आपलं पादुका मंदिर आहे त्या ठिकाणी येतात असं आजबी, आणि भिक्षा वगैरे होते.
हम्म हम्म. बापरे. हम्म हम्म.
आम्ही पण बाबा आम्ही म्हणलं बाबा आपण पण दोन डझन केळी घेऊ समजा देऊ आपल्या ह्याच्यानुसार, समजा आपल्याला काय माहितीच नाही ना.
हा, बरोबर आहे आपल्या पद्धतीने, बरोबर आहे. प्रसाद, हा बरोबर.
मग एक असा मुलगा पंधरा सोळा वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी, म्हणजे तो असा बाबा अर्धवट मेंटल वगैरे असं असं म्हणता येईल आपल्याला, म्हणजे पूर्ण त्यांना माहिती नाही असं, हा म्हणता येईल असा मुलगा आला.
हा हा हा. मंद म्हणतील थोडस. हा हा. हम्म.
तेवढ्यात आता प्रत्येकासमोर काही ना काही ठेवलेलं होतंच म्हणजे प्रसाद देण्यासाठी, पण तो आमच्याकडे आला
हम्म. हा.
आणि मला मला दोन केळी द्या त्यातली,
अरे बाप. <laughs> हा.
दोन केळी द्या आणि मी कोणाचं घेत नाही, मला तुमच्याकडचीच दोन केळी घ्यायची आहेत.
हा. अरे बापरे.
म्हणजे आता आरती झाल्यानंतर द्यायची किंवा काय असा प्रश्न असतो ना प्रत्येकाच्या मागे.
<laughs> बरोबर आहे आपलं, हा बरोबर आहे.
मी म्हणलं देऊन टाक, मागायला आले देऊन टाका.
हा. हम्म.
आणि कारण महाराज कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये भेट देतात ही आम्हाला एक कल्पना होती फक्त, ती कल्पना आमच्यासाठी साक्षात उतरली.
येतात येतात, बरोबर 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 आहे सर, अगदी बरोबर आहे सर. हम्म.
आणि ते म्हणले योग्य वेळेला योग्य ठिकाणी आलात बाळ तुम्ही, तो तो मुलगा आम्हाला.
तो मुलगा बोलला बघा आता.
हा, आणि गर्दी फार होती बाराच्या वेळेस, त्या आरतीला पूर्ण सभा मंडप भरलेला असतो.
<laughs> हा हा.
मग ते केळी घेऊन गेल्यापासून मग मी पूर्ण सभा मंडपात चक्कर मारण्यासाठी गेलो. म्हणलं परत मुलगा हा कोणीकडे आपल्याला भेटतो का पाहू आपण, परत तो कुठेच भेटला नाही.
भेटलाच नाही. <laughs> अरे वा.
आणि माझ्या जीवनाचा टर्निंग पॉईंट सुरू होऊन दत्त महाराजाच्या सेवेमध्ये सुरू झालं सुरू झालं.
तुम्ही रुजू झाले थोडक्यात, सुरुवात झाली तुम्हाला अशा प्रकारे. मग नंतर मग कसं तुम्ही मग अजून मग केला सेवा किंवा अजून काय तुम्हाला कसे अनुभव?
मग सेवेमध्ये हॉस्पिटलचं तर काम म्हणजे माझ्या आयुष्यातला प्रश्न संपला, तिथं पूर्ण मी सुखी होतो.
हो. हा हा.
मग नोव्हेंबर महालक्ष्मी पूजन असतं आपलं दीपावलीचं,
मग हा.
त्या दिवशी मला एक असा साक्षात्कार झाला होता की एक सत्तावीस इंचाची मूर्ती तुझ्या शेतामध्ये जिथं आहेस तिथं स्थापन करावी.
हम्म. म्हणजे तुम्हाला स्वप्न आलं का काय?
हा, स्वप्नामध्ये.
स्वप्नात आलं का? ओके.
तर आता स्वप्न म्हणल्यावर समजा प्रत्यक्ष खरं आहे किंवा काय कल्पना असतील किंवा काय, बरं आपण मंदिर म्हणजे मूर्ती स्थापन करावी असं कधी विचार पण केला नाही ना, तर स्वप्न पडलंय म्हणजे दोन्ही संभ्रम झाला ना माझ्याकडे.
आपल्याला वाटतं की कल्पना असतील बाबा. हा. नाही बरोबर आहे ना. <laughs> हा बरोबर आहे.
मग त्याच्यावर विचार करत करत काय झालं, आई लक्ष्मी पूजना दिवशी परत जे व्हॉट्सअप ऑनलाईन पद्धत माझ्यासाठी कशी ठरत गेली पहा.
<laughs> तुम्हाला ऑनलाईन. हा ओके.
मूर्तिकार जे मूर्त्या बनवतात त्याचे काही ब्रॉडकास्ट येऊ लागल्या, म्हणजे आम्ही अशा मूर्त्या बनवतो वगैरे जयपूरच्या.
हा. ओके. हा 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 हा.
आणि हा फोटो ज्यांनी लावून राहुल लोकरे यांनी बनवून दिला पुण्यावरून, त्यांचा पण त्याच दिवशी मला
हम्म. हो हो. व्हॉट्स ओके.
फेसबुकला पाहायला भेटलं. मग मी कुठलाही विचार न करता मग यांना म्हणलं आपण कॉन्टॅक्ट करून बघू, समजा आपल्याला रात्री समजा हे झालं आज हे दिसलंच, आपण कॉन्टॅक्ट करून पाहायला काय हरकत.
हम्म. बरोबर आहे.
मग ह्यांनी समजा काय जे असेल ते प्राईस, ते म्हणले माझ्याकडे तीन वर्षे चार वर्षे दोन वर्षे अशा वेटिंग आहेत हे फ्रेम बनवण्यासाठीच्या.
वा.
मग वेटिंग मी म्हणलं समजा वेटिंग तर आहे. आणि ही गोष्ट बघा ऑक्टोबरची, महाराजांचे दत्त जयंतीचा समजा जन्म अवतार सोहळा कार्यक्रम जवळ आलाय डिसेंबरमध्ये.
हम्म, हम्म. हा, सोळा डिसेंबर.
मी म्हणलं मला करायचंय, समजा जर महाराजांची इच्छा असेल तर तुमच्याकडे समजा वेटिंग बी असेल तरी मला ह्या डेटला जर समजा असेल तर भाऊ फोटो बनवण्याची माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो म्हणला ठीक आहे, तुम्ही काय करा एक हजार एकशे सोळा रुपये म्हणजे पहिली सुरुवात, हा असे फक्त तुम्ही मला द्या एकशे सोळा.
ओके. अच्छा, टोकन म्हणा किंवा द- हा, सुरुवात. हा, एक हजार एकशे सोळा. तरी पण असं आकडा.
हा त्यांचा तो माझा आकडाच म्हणला तो.
हा. हा.
आणि मग नंतर समजा तुम्हाला जसं वाटेल तसं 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 स्टेप बाय स्टेप करा आणि आपण प्रयत्न करू.
द्या म्हणे. बरं.
तरी मी म्हण पैसे पाठवतो, प्रयत्न नको मला, महाराज त्याच टायमाला पाहिजे.
<laughs> वा.
आणि दत्तमूर्तीचे सुद्धा जयपूरला मी ऑर्डर त्याच दिवशी दिली, अशी मूर्ती आणि हा फोटो एकाच दिवशी दोन्ही झालं.
बरं. मूर्ती पण आली बरोबर तेव्हा, तेवढ्या वेळात आली का?
मूर्ती मूर्ती आली, मूर्तीचं प्राणप्रतिष्ठेची वेळ ठरली.
हा हा.
मूर्ती ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टमध्ये होते.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यांच्यासोबत मी समजा प्राणप्रतिष्ठेची चर्चा करत होतो ते पांडव गुरुजी संभाजीनगरमध्येच आहेत.
हम्म. पांडव गुरुजी, हो हो, माहिती.
हा, आता ते म्हणले मूर्ती नाही इथं उगले साहेब, आणि ही वेळ समजा निघून गेली किंवा नाही आली तर? मी म्हणलं महाराजांची इच्छा, तुमची काय समजा दक्षिणा असेल ते किंवा ते बाहेरून लोक आणणार आहे तुम्ही, तो आमचा प्रोग्राम राहू द्या म्हणलं, महाराजांची इच्छा असेल तर मूर्ती येईल.
बरोबर आहे. हा हा, ते आम्ही देऊ. हा. बरोबर आहे. होईल. हा.
अक्षरशः नऊ नोव्हेंबरला सॉरी नऊ डिसेंबरला प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त चांगला होता.
हम्म. मुहूर्त होता. हा.
सात डिसेंबरला संध्याकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये मूर्ती ट्रान्सपोर्टमध्ये आली
हा. वा वा, श्री गुरुदेव दत्त.
आणि अशा प्रकारे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली नऊ तारखेला.
हम्म, हम्म,
आणि तिथून पुढे दत्त जयंतीचा म्हणजे अवतार सोहळ्याचा कार्यक्रम पण मी छोटा करू लागलो गावाकडं.
हम्म. वा वा.
आज माझ्या घरामध्ये सर्व दत्तभक्तिमय आहेत, भाऊ वडील, म्हणजे ह्या मार्गातला आमच्या घरात कोणीही नव्हतं,
हम्म, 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 हम्म.
पूर्ण व्हेजिटेबल झालेले.
<laughs> येस येस.
महाराजांचे ज्या दिवसापासून आगमन आहे त्या दिवसापासून
हा. मी ऍक्च्युली तुम्हाला हाच एक प्रश्न विचारणार होतो की अं, भक्ती मार्गात येण्याच्या अगोदर तुमचा स्वभाव, तुमचं अं, दिनचर्या, जीवन आणि नंतरचं जीवन याच्यात कसं परिवर्तन झालं हेच मला तुम्हाला विचारायचं होतं.
हा तर पूर्ण विरोधाभासी जीवन, पूर्ण विरोधाभासी हे अगोदर.
<laughs> बरं. जसं की तुम्ही आता खाण्यापिण्याबद्दल तर बोलला.
हा, आणि काय म्हणतो आपल्या सोबत संगत जे असतो आपण पहिल्यापासूनच म्हणे संगत कशी असावी काय असावी, तशीच आपल्या सोबत असल्यामुळे सर्व कुठलंही अध्यात्माचं नॉलेज नाही, ज्ञान नाही.
हा. हा हा. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म,
पण जसं महाराजांचं कृपाक्षेत्र झालं, जसं लहान मुलांना आपण समजा चालताना रस्त्याला हाताला पकडतो, मुलगा आपला हात पकडण्यासाठी फार प्रयत्न करत असतो, पण आपण हात झीड काढतो ना.
हम्म. हा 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 बरोबर आहे.
पण ज्या वेळेस म्हणजे वैतागून आपण हात पकडला तर आपण सोडितच नाही त्याला, चल बाबा चल, बरोबर आहे सहज.
<chuckles> बरं. हा.
आणि तशा प्रकारे महाराजांच्या मी सतत बाबा महाराज माझा हात पकडा आणि मला तुमच्या सेवेची संधी आता द्या, ह्याच्यामधून भरकटू देऊ नका.
हम्म. बरोबर आहे. द्या. आवा आवा.
ज्या ट्रॅकवर मी आलोय त्या ट्रॅकमध्ये आता हा प्रश्न समजा मी युटर्न झाला कुठं आजारपण, पण ह्याच्या अगोदर ह्याच्या पडदे मागचे भरपूर दुःख आहेत ना, किंवा प्रश्न आहेत अडचणीत, घरामध्ये ज्या अडचणीत त्या भरपूर.
हम्म. आजारपणापासून. बरोबर आहे. हा हा हा. हम्म हम्म.
म्हणजे दोन हजार बारा तेरा पासून भावासाठी भरपूर बिझनेस धंदे करून दिले. कुठलाही बिझनेस स्टार्ट होताना एवढ्या प्रगतीमध्ये स्टार्ट व्हायचा आणि तो काही क्षणामध्ये बंद होऊन जायचा, पण त्याला मार्ग नव्हता.
बरोबर. हम्म. बंद होऊन जायचं. हा. बरोबर आहे.
मग ह्याच्यामध्ये ज्यावेळेस दत्तभक्तीमध्ये महाराजांच्या सानिध्यात आलो त्यावेळेस मी महाराजांना म्हणलं असं बाबा आपल्याकडे येण्यासाठी महाराज लोक फार भीतात,
हम्म. हा, बरोबर आहे तुमचा प्रश्न ऐकलंय. हा.
म्हणजे चुकू नाही आमची सेवा.
हो ना, ते नियम हा काय.
तर ते करण्यासाठी बाबा लोकांना प्रेरित करण्यासाठी काहीतरी आपल्या हातून घडलं पाहिजे.
हम्म. हा.
माझ्यासाठी मी महाराजांना काय मागितलं होतं, आई, माझी आई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण मला जगासाठी आता काहीतरी करण्यासाठी महाराज तुम्ही मार्गदर्शन करा आता तुम्ही.
मार्ग दाखवा, हा मार्गदर्शन करा.
मग त्या पिरियडमध्ये महाराजांचं आगमन माझ्या घरी झालं, प्रत्यक्ष दत्तमूर्तीची स्थापना झाली.
हा हा हा. म्हणजे त्याच्या आधी तुम्ही ह्या असं मागणं केलं होतं, मग त्यांना तुम्हाला स्वप्न आलं की मूर्ती वगैरे, वा क्या बात है.
ह्या गोष्टी हा हा मग त्यावेळेस प्रश्न पडायचे. आता ग्रामीणमध्ये काय असतं, कोणी सांगितलं असेल, काय सांगितलं असेल, ह्या कशाला ह्या गाड्यात पडायला लागला.
हम्म. हा हा. बरोबर आहे. पहिले तर हे करायला, आता कसं देवदेव करायला लागला.
हा पहिलं तर घरामध्ये असं होतं.
हा, आता देवदेव करायला लागला. बरोबर आहे ना.
मग मी म्हणलं पहिलंच तुम्हाला की माझी आई वडील देवीची सेवा करायची, मग देवीची सेवा सोडली, हे चालू केले.
हा बरोबर. हा हा.
पण तुम्हाला काय माहिती मी देवीची सोडली काय, देवीनेच मला महाराजांचं हे दाखवलं, कुणाला सांगणार आपण, पण सांगून तरी काय करायचे.
हम्म. हा, हे कोणाला माहिती असतं. बरोबर आहे ना. अगदी बरोबर. हा.
मग म्हणजे घरचे मला म्हणायचे, हा मग घरचे म्हणायचे असं तसं.
आपली अनुभूती ना सर.
मी म्हणलं सेवा आपल्याला करायची, लोक काय म्हणते ह्याच्याशी घेणं नाही, आपण देवीची ही सेवा करतोय.
हम्म हम्म.
आणि मग मी घरी आईला वडिलांना दत्त महाराजांचा जो गुरुचरित्रातला अनुभव आहे तो कथन केला.
हम्म हम्म. बरं.
बघ बाबा महाराजांना म्हणजे महा देवीनं त्या साधकाला gandgapur ला जा, तुझा हा जो आजार आहे तो तिथं बरा होईल.
हम्म हम्म.
तो साधक देवीसोबत म्हणजे देवीच्या जवळचा भक्त असेल.
हा हा
देवीला म्हणला तू देवी असताना मला एका माणसाकडे का पाठवतेस बाबा, असा अनुभव गुरुचरित्रात आहे तो, हा, का पाठवतेस.
हा. <chuckles> ओके. हा.
मग ज्यावेळेस समजा तिथून तिथल्या पुजाऱ्यांनी त्यांना देवीने सांगितलं ह्याला हाकलून द्या इथून आता.
हम्म हम्म.
मग तो तिथे ज्यावेळेस पोहोचला त्यावेळेस महाराज म्हणले बाळ माणसाकडे तू कशाला आलास.
<chuckles> त्यांनी ओळखलं त्याच्या वेळात.
मग त्यावेळेस त्याला लक्षात आलं की परमात्मा आहेत, ह्यांनी आपल्याला इथं बोलवलंय.
हे पण एक सिद्ध, हा बरोबर आहे. वा वा.
तसं महाराजांनी पुढं आपल्याला म्हणजे सेवेची संधी दिली आणि त्या संधीमध्ये
<chuckles> मार्गदर्शन सेवेची संधी दिली आहे. वा.
अं, स्वामी दत्तावधूत स्वामी, स्वामी दत्तावधूत आजही ते हयात आहेत.
हा. ओ बरं. हम्म, हम्म.
हिमालयामध्ये ते आता वास्तव्यात राहतात, म्हणजे पब्लिकमध्ये जास्त येत नाहीत ते.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर, त्यांची साधना चालू असते त्यामुळे एकांतात.
हा, साधनेमध्येच असतात. आणि ईश्वराच्या कृपेने त्यांना फक्त की ग्रंथामधून लोकांना मार्गदर्शन व्हावं ते अशी अनुभूती त्यांना भेटलेली आहे ती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ते आपले Shinde book stall, Gajanan book stall आहे, त्यांनी मला एक माणसाच्या जीवनातील, मानवी जीवनातील गूढ रहस्य हे सात भाग आहेत त्या महाराजांचे, ते दिले पुस्तक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
मग ते पुस्तक दिल्यानंतर त्याच्यामध्ये माणसाच्या जीवनाचा पूर्ण सारच आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही चुकता कुठं किंवा जे आपत्ती तुम्हाला जे संसारामध्ये येतात ह्या कशामुळे येतात, तुमची पुण्य म्हणा किंवा तुमचं जे काय कर्म कमी पडतं त्याच्यामुळं.
हम्म, हम्म. बरोबर आहे. बरं, माग मागील जन्मातली पण काही पुण्य खर्च झाले का सगळंच हे हे असतं.
हा, ते काय जे असेल म्हणजे अडचण येण्याचं कारण.
बरोबर आहे.
चांगले समजा काही बिझनेस चालू असतात, अचानक बंद पडतात, संपले.
म्हणजे आपलं पुण्य खर्च झालं की अडचणी सुरू होतात असं म्हणता येईल का थोडक्यात?
बरोबर, अगदी तसंच.
वा, खूप छान. थोडक्यात मग तुम्ही सांगितलं की तुमच्या स्वभावात जे काय तुमच्या लाईफमध्ये जे परिवर्तन झालं तर
हा, लाईफमध्ये परिवर्तन झालं म्हणजे मी म्हणून पहिल्या वेळेस gandgapur ला जा गेलो त्यावेळेस म्हणजे मी पूर्ण जसा होतो तसाच होतो, पहिला होतो तोच होतो.
हा. <laughs> हा.
मग महाराजाला म्हणलं मी, महाराज ह्याच्यातून आता तुमच्यापाशी यायचे म्हणल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला बाजूला काढावं लागेल ना.
सगळ्याच यातून बरोबर आहे. खूप छान. तर सर आता आपले swamiche anubhav या युट्यूब चॅनल मधून अनेक भाविक आपल्याला बघतायत, तर अनेक साधक सुद्धा असतील की ते ज्यांना अध्यात्मात यायचंय, ते तू आपला अनुभव ऐकून त्यांना सुद्धा एक प्रेरणा मिळेल येण्यासाठी.
बरोबर.
तर तुम्ही आपल्या जे चॅनल्स बघतायत त्यांना काय सांगाल प्रेक्षकांना?
हे बघा, मी पहिल्याच वेळेस तुम्हाला म्हणलं की अध्यात्माकडे यायचं म्हणलं की तुम्हाला कुठंतरी अडथळा निर्माण झाला पाहिजे.
हम्म. बरं.
हं? आणि अडथळ्यातून तुम्हाला जर बाहेर यायचं असेल तर प्रत्येक जण आज आजच्या ह्या कलियुगामध्ये युट्यूबवर म्हणा, फेसबुकवर म्हणा, मी तुम्हाला असं करून देईन, मी तुम्हाला तसं करून देईन, ह्या दुःखातून बाहेर काढेन, मग लिंक पाठवतात, एवढे पैसे पाठवा, पडू नका.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, हा. हा, हा. हा, हा. तसे काही फंद्यात पडू नका. हा, बरोबर आहे.
म्हणजे सध्या चालू आहे, खूप चालू आहे हे.
कलियुग आहे, बिझनेस आहे सर हा मोठा झाला.
हा, मग ज्या व्यक्तीला पूर्णपणे अडचण आहे त्या व्यक्तीनं आता कुणालाही न बोलता, कोणालाही न विचारता दत्त महाराजाचे जसा पहिला अवतार आहे श्रीपाद श्रीवल्लभ, अं, दुसरा अवतार आहे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, तिसरा अवतार आहे अं, स्वामी महाराज अक्कलकोट.
हम्म. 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 हा, बरोबर आहे. बरोबर आहे. स्वामी समर्थ महाराज. हो,
यांच्यापैकी कुठलाही एक तुम्हाला जो वाटेल तो, सगळ्यांना नका.
बरोबर. हा हा. जो तुम्हाला वाटेल, तुम्हाला आतून वाटेल, जसं तुम्हाला आतून प्रेरणा आली की दत्त महाराजांकडे तुम्ही जावं, तसं अं,
हा हा, तर दत्त महाराजाच्या कुठल्या तरी एका अवतारामध्ये स्वामीला म्हणा, स्वामी दत्तावधूत महाराजांना म्हणा, असे कुठेतरी शरण जा.
हा. हा. बरोबर आहे.
महाराज ह्या जगामध्ये सगळे लुबाडू आहेत लोक किंवा चुकीचं सांगणारे आहेत, मग ह्या जगात फक्त तुम्हीच आहेत आम्हाला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
श्रद्धेनं मनातून बेबीच्या देठा बसून महाराजाला हाक मारा.
बरोबर आहे.
महाराज असे असे व्यक्ती तुम्हाला भेटत जातील, महाराज त्यांच्या संपर्कातून तुम्हाला त्या दुःखातून बाहेर निघण्यासाठीचे सर्व मार्ग दाखवतात.
हम्म. वा.
आता ही गोष्ट समजा तुम्ही मला दोन दिवसापूर्वी फोन केला की महाराजांचं बाबा तुम्ही काय अनुभव सांगता का?
घ्यायचंय आपल्याला. हा. हा, हा.
मी म्हणलं सकाळी भेटू आपण.
बरोबर आहे.
तसंच मी महाराजांना संध्याकाळी झोपताना विनंती केली, महाराज तुमची माहिती मागतात देऊ का?
<laughs> हा.
हा पण आता हे जर समजा स्वप्न वगैरे किंवा मी जर आता म्हणलो ते साधक किंवा जे बघणारे त्यांना काय वाटत, खोटं सांगतो हा किंवा काहीतरी आहे.
हम्म. हा. बरोबर आहे.
गिरनार पर्वताच्या ठिकाणचा जो एक ग्रुप आहे व्हॉट्सअपचा, ऍक्च्युली सर सकाळी साडेआठ वाजता एक मेसेज होता, म्हणजे दररोजचे मेसेज येतात त्यांचे, महाराजांचे कुठले तरी दररोज स्तोत्र वगैरे असे असतात त्याच्यावर.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यामध्ये असं होतं की जो जो भक्त गिरनार पे आते हैं उन्होंने अपना अपना जो अनुभव है वो, वो लिंक पे दर्ज करना. मग याच्यापेक्षा परवानगी कुठली पाहिजे महाराजांनी?
बरोबर आहे. बरोबर आहे.
ती माझ्यासाठी एक परवानगीच दिली होती महाराजांनी.
आणि खूप खूप धन्यवाद सर की तुम्ही आमच्यासोबत हा अनुभव शेअर केला. अ, मला सुद्धा खूप खूप छान वाटलं. माझ्यासोबत जी पूर्ण टीम आहे आमची, त्यांना सुद्धा तुमचा अनुभव ऐकून एक प्रेरणा मिळाली की अजून आपण एक समर्पित भाव काय असायला हवा.
केला पाहिजे, बरोबर.
मग मार्ग कुठलाही असो, तुम्ही स्वामी समर्थ दत्त तर सगळं एकच आहे, कुठलाही मार्ग असो, पण एक समर्पित भाव जर असला तर साक्षात देव सुद्धा तुमच्यासोबत संवाद साधू शकतात, बोलू शकतात.
हा कुठला
तर सर तुम्ही वेळ दिला, तुमचे सगळ्यात पहिले तर दत्तगुरूंचे आभार आणि तुमचे आभार, तुम्ही वेळ दिला आपल्या या चॅनलला. आणि प्रेक्षक, तुम्ही हा अनुभव बघितलात, तुम्हाला सुद्धा जर काही अनुभव असतील स्वामी समर्थांचे, दत्तांचे किंवा आध्यात्मिक मार्गातील तुमचे काही अनुभव असेल तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा. आम्ही नक्कीच तुमच्या घरी येऊ किंवा जी जागा सुटेबल असेल तिथे जाऊन आम्ही तुमचा इंटरव्ह्यू शूट करू. आमचा उद्देश हाच आहे की फक्त ह्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा भक्ती मार्ग जावा, प्रपंच आणि परमार्थ यांची योग्य सांगड घालून हे जीवन खूप सुंदर आहे, ते अधिक सुंदर आणि चांगल्या प्रकारे जगण्यासाठी तुम्ही तो मार्ग निवडावा, हीच आमची अपेक्षा आहे या चॅनलच्या माध्यमातून तुमच्याकडे व्यक्त करतो.
केलं.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरु मी समर्थ दत्त.